नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील भगूर पांढुर्ली रोडचा प्रचंड दुरावस्था झालेली आहे. तसंच या रस्त्यावर 2 ते 3 मीटर लांबीचे खड्डे सुद्धा पडलेले आहेत. आपण दृश्यांमध्ये सुद्धा पाहू शकता, अतिशय खडतर प्रवास या मार्गावरून करावा लागतो आणि हे खड्डे म्हणजे चुकवणं देखील अतिशय मुश्किल व्हायला लागलंय, अशी प्रतिक्रिया इथनं प्रवास करणाऱ्यांची आहे, इथनं प्रवास करणाऱ्यांच्या वाहन चालकांची आहे. तर रस्ता वाहून गेलाय असंच म्हणावं लागेल, कारण इथं या वर्दळीच्या रस्त्यावरून दररोज हजारो वाहनं ये जा करतात आणि असं करत असतानाच विद्यार्थी देखील याच मार्गातून शाळेत जातात आणि महाविद्यालयांमध्ये जाणाऱ्यांची संख्या सुद्धा याच मार्गावरून जास्त आहे आणि त्यामुळे या रस्त्याचा वापर होतो. पण प्रशासनाला मात्र या सगळ्याची जाण नाहीये. या रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे, मोठमोठाले खड्डे इथे पडलेत.